यवतमाळच्या घाटंजीमध्ये शेतकरी बचाव आंदोलन करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील नायक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचे औचित्य साधून PBIकडून हे आंदोलन करण्यात आले. नेताजी सुभाषचंद्र बोस आणि जयस्तंभाला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. जयस्तंभ चौकात करण्यात आलेल्या या आंदोलनात घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यप्रणालीवर शेतकऱ्यांकडून रोष व्यक्त करण्यात आला. PBIचे मधुकर निस्ताने यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये शेतकरी नेते मोरेश्वर वातिले, पत्रकार बाळासाहेब ठाकरे, विठ्ठल भोयर, नारायण भोयर, माणिकराव मेश्राम, प्रशांत धांदे, अनंत चौधरी यांच्यासह शेतकरी हे सहभागी झाले होते.
PBIच्या वतीने शेतकरी बचाव आंदोलन इथे होत आहे. शेतकऱ्यांना व्यापारी आणि दलाल या व्यवस्थेमध्ये लुटत आहे. ती व्यवस्थाच रद्द करण्यात यावी. व्यापारी दलालाचा काही संबंध नसताना केवळ शेतकऱ्याची अडवणूक आणि आर्थिक फसवणूक करण्यासाठी ही व्यवस्था सरकारने निर्माण केली आहे. ही व्यवस्था सरकारने नष्ट करावी व शेतकऱ्यांच्या मालाची सरसकट केंद्राने खरेदी करावी, राज्य सरकारने खरेदी करावी, या मागणीसाठी हे शेतकऱ्याचं आंदोलन होत आहे. या निमित्तानं आज सगळे शेतकरी इथं ही मागणी एकमुखाने करणार आहे.
शेतकरी बचाव आंदोलन होत आहे. शेतकऱ्यांना आपला कापूस आणि धान्य विकताना APMCच्या मार्फत जे सोयी सवलती पाहिजे त्या सोयी सवलती भेटत नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांची फार मनमानी चाललेली आहे. कास्तकार ज्यावेळेस कापूस घेऊन जातो, मॉइश्चरच्या नावाखाली कमी मॉइश्चर दाखवून त्याचा भाव तर पाडला जातोच, परंतु जिनामध्ये ज्यावेळेस त्याचा कापूस खाली केला जाते त्यावेळेस पुन्हा मॉइश्चर कमी आहे असं दाखवून पुन्हा त्याचे 500 रुपयापर्यंत पैसे कापले जात आहे आणि त्या शेतकऱ्याचा कोणी वाली नाही. शेतकरी भयंकर परेशान झालेले आहे. आम्ही लोक व्यक्तिगतरित्या बोललो, परंतु या ठिकाणी व्यापाऱ्यांची आणि APMCच्या जे काही संचालक मंडळी आहे किंवा जे व्यवस्थापक आहे, हे लोक मात्र त्या व्यापाऱ्यांचीच बाजू घेतात. म्हणतात की मॉइश्चर कमी आहे तर आम्ही काय करू शकतो. त्याच्यामुळे व्यापाऱ्याला जर आम्ही म्हटलं तर व्यापारी शेतकऱ्यांची खरेदी करणार नाही, मग व्यापारी आणायचे कुठून? अशा प्रकारचे ब्लॅकमेलिंग चाललेलं आहे कास्तकाराचं. आणि आम्ही जर का एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी जातो तर व्यापारी तिथून चालले जातात, आम्हाला खरेदीच करायची नाही. आणि कास्तकार लोक आमच्या नावाने बोंबलतात, तुम्ही कशाला आले इथे, कशी खरेदी चालू होती बंद पडली, आम्ही काय करा. म्हणजे अशा प्रकारचं जे धोरण आहे, शेतकऱ्यांना लुबाडण्याचं धोरण या ठिकाणी चालू आहे. म्हणून या ठिकाणी सर्व गावागावातून शेतकरी वर्ग या ठिकाणी आलेला आहे आणि हा आवाज आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत या आंदोलनाच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत.
मधुभाऊ यांनी PBIच्या मार्फत शेतकरी बचाव आंदोलनाची एक मला सूचना दिली आणि त्यानुसार आज शेतकरी बचाव आंदोलन इथं ठरवण्यात आलं. मधुभाऊनं मला सांगितलं की बाजार समितीच्या यार्डमध्ये कापसाचा भाव ठरला जातो, त्यानंतर जिनिंगमध्ये नेऊन 400 ते 500 रुपये भावाची कपात केली जाते. तर शासकीय धोरणानुसार, शासकीय उपविधीनुसार जेव्हा बाजार समितीच्या यार्डची निर्मिती हे कापसाचा भाव ठरवण्यासाठी केलेली आहे, तिथं लिलाव पद्धत असते. लिलाव पद्धतीमध्ये 7200, 7050, 100, 200 आणि 300 अशा पद्धतीने भाव बोलला जातो. सर्वात जास्त भाव बोलतो त्या व्यापाऱ्याला कापूस दिला जातो. त्यानंतर तो कापूस जिनिंगमध्ये नेल्यानंतर तिथे त्याचा प्रत खराब आहे, हे खराब आहे म्हणून त्याच्या 300 ते 400 रुपये दर कमी केले जाते. पण शासकीय उपनिधीनुसार हे योग्य नाही, कारण की तुम्ही जेव्हा यार्डमध्ये तुम्हाला शेतकरी खोदाई देत आहे का तुमचा आमचा माल तुम्ही पाहून घ्या, त्याच्यासाठी माल तपासण्यासाठी शेतकरी जेव्हा पैसे देत आहे, यार्डवर तुम्ही माल बघितला, त्यानंतर तुम्ही त्या कापसाचा लिलाव केला, भाव ठरला, त्यानंतर जिनिंगमध्ये नेऊन तुम्ही 400 ते 500 रुपये कसे कमी करू शकता? हे याच्यामागे एक षडयंत्र आहे. घाटंजी बाजार समितीमध्ये रोजचा 10 ते 15 हजार क्विंटल कापसाची आवक आहे. तुम्ही जर 200 रुपये क्विंटल मागे जर धरलं तर रोजचे 3 ते 4 लाख रुपयाची यांची ते वर कमाई आहे. ह्या कमाईसाठी हा बाजार समितीचा सचिव हा तिथे हे करतो. आणि आजपर्यंत बाजार समिती स्थापन झाल्यापासून आजपर्यंत बाजार समिती स्वतःचा काटा नाही, अशा परिस्थिती हे बाजार समिती आहे. यावरूनच या सर्व गोष्टीचा आढावा घेतला जातो आणि याच्यातूनच मधुभाऊने ह्या आंदोलनाची रूपरेषा तयार केली आणि त्यासाठी आम्ही सर्व पाठिंबा द्यासाठी इथं आलेलो आहोत.
आज या ठिकाणी PBIच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्या संबंधाने मधुकरराव निस्ताने यांच्या नेतृत्वाखाली आणि वातिले भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सर्व मंडळी आली आणि एक आंदोलनाची रूपरेषा ठरवण्यात येत आहे. आज निवडणूक संपल्यानंतरही पुन्हा लोकांना लढण्याकरता रस्त्यावर यावं लागते, ही फार एक शोकांतिका आहे. केंद्राचे धोरणं तुरीच्या बाबतीत असो, सोयाबीनच्या बाबतीत असो, सोयाबीन तर हमी भाव आम्हाला द्यायलाच तयार नाही. काय बोलता तुम्ही, काय आश्वासन देता आणि काय जनतेला खोटे पद्धतीने बोलून दिशाभूल करता. तुरीच्या बाबतीत आता अशी एक चर्चा झालेली आहे की 2 दिवसामध्ये तुरीचे आयातीचं धोरण ठरल्यामुळे तुरीचे भाव उतरणार आणि शेतकरी आज वाटेल त्या किमतीमध्ये ग्रामीण भागामध्ये तूर विकत आहे. तर असे जे धोरण आहे शासनाचे, याबाबत साधारणतः एक धोरण निश्चित करावं. चुकीची अफवा होऊ देऊ नये. तुरीच्या बाबतीत, सोयाबीनच्या बाबतीत, सोयाबीनचा जर हमी भाव मिळत नसल्यामुळे आता आम्ही खरेदी विक्री संघाचे संचालक आहोत, तरी आमची परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी फेडरेशनच्या धोरणानुसार त्या ठिकाणी सोयाबीन, परंतु इथूनच 20 किलोमीटरवर पारव्यासारख्या ठिकाणी सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहे. म्हणजे वरच्या लेवलला काय गोडबंगाल आहे, सामान्य माणसाला या गोष्टी कळत नाही. याबाबतही एक चौकशी व्हायला पाहिजे आणि सरसकटप्रमाणे शासनाने शेतमालाची खरेदी करावी, अशा प्रकारच्या या गोष्टी करता हे आंदोलन या ठिकाणी घेतले. त्याबद्दल या ठिकाणी जी सर्व मंडळी आली त्यांना मी.